मंडळाची बॉडी आहे. सुप्रीम कोर्टाने त्यांच्या निर्णयात हे सांगितलं होतं, माझे मित्र ॲडव्होकेट रोहित शर्मा इथे आहेत, त्यांना पण माहिती आहे की बहुमत म्हणजे काय हे सांगत असताना जेव्हा बहुमताचाच एक डिफेन्स करण्यात आला तयार, तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की केवळ बहुमत महत्वाचं नाही, ते जे बहुमत आहे त्याला लिगल लिगल आयडेंटिटी काय आहे, कायदेशीर नाव काय आहे त्या बहुमताचं. या बहुमताचं कायदेशीर नाव काय आहे? eknath shinde यांच्यासोबत पळून गेलेले, पक्ष फोडलेले, अजून काय ओळख आहे? आणि त्यालाच बहुमत मानून यांनी निर्णय दिलेला आहे. Rahul narwekar म्हणतात एकीकडे मग नंतर की इंटर पार्टी डिस्प्यूट आहे, हे पक्षांतर्गत आहे. आपण हे समजून घेतलं पाहिजे की Rahul narwekar यांनी असं निरीक्षण नोंदवणं आणि तुम्ही सुद्धा अपात्र नाही, तुम्ही सुद्धा अपात्र नाही, सगळेजण आपल्या घरी जा, अशा पद्धतीचा निर्णय देणं हा सर्वोच्च न्यायालयाचा घोर अपमान आहे. कारण की सर्वोच्च न्यायालयाने दहाव्या परिशिष्टाची केस म्हणून ही चालवलेली आहे. वयाने अत्यंत ज्येष्ठ आणि सिनियर असलेले पाच न्यायाधीश एकत्र बसतात, साडेपाच महिने हिअरिंग घेतात, दहाव्या परिशिष्टाची केस म्हणून ही चालवतात. तुम्ही इथे म्हणता की दहाव्या परिशिष्टाची केस नाही, इंटर पार्टी डिस्प्यूट आहे आणि इंटर पार्टी डिस्प्यूट असल्यामुळे दहावा परिशिष्ट लागूच होत नाही. याच्याबद्दल महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांनी प्रश्न विचारला पाहिजे. हा इंटर पार्टी डिस्प्यूट नाही आणि तरी सुद्धा अशा प्रकारचा निर्णय दिलेला आहे. आता असाच निर्णय होणार आहे, असाच निर्णय होणार आहे असं महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना माहित होतं. हे या न्यायालयाचं परत एक वैशिष्ट्य आहे. एकूण एक लहानात लहान गावातल्या माणसाला माहित होतं की असाच निर्णय होणार. मी जिथे जिथे जायचो, आमची निर्भय बनवची सभा असायची तेव्हा तुम्ही काही सांगावं ते उद्धव साहेबांच्या विरुद्धच निकाल लागणार. एवढी गॅरंटी लोकांमध्ये बेकायदेशीरते निर्माण झालेली आहे की अन्यायच होणार असं निर्माण झालेलं आहे. हे चित्र काही लोकशाहीसाठी चांगलं आहे का, हा प्रश्न महाराष्ट्रातल्या संपूर्ण जनतेने विचारला पाहिजे असं माझं मत आहे. अन्याय होणार, चुकीचेच होणार, हा जो लोकांचा विचार होता त्याचा अपेक्षाभंग Rahul narwekar यांनी केला नाही, मात्र लोकशाहीचा अपेक्षाभंग केलेला आहे, संविधानाचा अपेक्षाभंग केलेला आहे. माझं म्हणणं आहे की संविधानाची हत्या केलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाचा सगळ्या निकाल आणि निकषाचा त्यांनी अपमान केलेला आहे, संविधानिक उद्देशाचा त्यांनी चिंधड्या उडवलेल्या आहे. मी उद्धव साहेबांसमोर सुद्धा हे सांगायला मागे पुढे बघणार नाही, कारण मला काही प्रॉब्लेम नाही आहे तसं म्हणण्यामध्ये सुद्धा की हा ह्या केवळ उद्धव साहेबांचा प्रश्न नाही. ही केस म्हणजे काही केवळ शिवसेनेचा इथे बसलेल्या लोकांचा प्रश्न नाही.
ही केस म्हणजे वाईट प्रवृत्तीचं राजकारण वाढत राहणार हा चिंतेचा जो याच्यातला हे आहे मुद्दा आहे तो आहे, हा लोकशाही समोरचा मुद्दा आहे. आणि म्हणून भीती वाटते आपल्याला, मला भीती वाटते की अशा पद्धतीने जर न्याय होणार असेल, जसं मगाशी संजय राऊत साहेब म्हणाले की सगळ्या वकिलांनी खूप चांगली बाजू मांडली, आमच्यातर्फे सगळे साक्षी पुरावे चांगले देण्यात आले, आता हा काळच राहणार नाही की काय की कोणीतरी खूप हुशार असेल पण तरी त्याच्या बाजूने विरुद्ध निकाल लागेल आणि बाकी लोक त्याला म्हणतील माहीत आहे किती हुशार आहे, तुमचा तो विरुद्ध निकाल लागला. ही परिस्थिती चांगली नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की म्हणजे मला तरी मला खूप त्रास व्हायला लागलेला आहे जेव्हापासून संविधान कळायला लागलेलं आहे. मानसिक त्रासाचा हा मुद्दा होऊ शकतो काही लोकांसाठी ज्यांचं डोकं ठिकाणावर आहे, ज्यांना हे कळतं की हा कसा काय निर्णय दिलेला आहे. आणि आता यांच्यापैकीच काही जण चौदा केसेस यांच्या विरुद्ध दाखल केले, इथे बसलेले काही लोक खाली बसलेले, भरत गोगावले यांनी दाखल केले हायकोर्टामध्ये केसेस की या सगळ्या लोकांना अपात्र का केलं नाही. न्यायालयाने अशा प्रकारची केस दाखल करून घेऊ सुद्धा नाही असं माझं म्हणणं आहे. तुम्ही संपूर्ण न्यायव्यवस्थेची कायद्याची थट्टा उडवता का? यांच्यावर खूप मोठा फाईन मारला पाहिजे उच्च न्यायालयाने असं माझं मत आहे. एक शेवटचं सांगतो आणि थांबतो. दोन मित्र होते आणि तो ते दोघं जण भेटले पारावर, तर तो मित्र म्हणाला की माझ्या बकरीने अंड दिला आहे. तो म्हणाला, अरे बकरी कुठे अंड देत असते का? नाही, माझ्या बकरीने दिलाय अंड. तर तो खूप भांडायला लागला. तेव्हा तो म्हणाला चल मी दाखव तुला, चल म्हणे दाखव बकरीने कसं अंड दिलं. घरी गेले ते त्याच्या, तर त्यांनी त्याच्या कोंबडीचंच नाव बकरी ठेवलं. Rahul narwekar यांनी अन्यायाचं नाव न्याय ठेवलेलं आहे. दुसरीकडे खूप मोठा भ्रष्टाचार न्यायव्यवस्थेत वाढत आहे याच्याबद्दलची चिंता मी नक्की व्यक्त करीन. मी जस्टिस चंद्रशेखर धर्माधिकारी जिवंत असताना त्यांच्यासोबत काम करत होतो. ते नेहमी सांगायचे की आता कायद्याचं राज्य काही राहिलं नाही, काय द्यायचं राज्य राहिलेलं आहे. आणि असं जर चित्र असेल तर हे लोकशाहीसाठी काही चांगलं नाही. त्यामुळे आपण shivsenaच्या सगळ्या इथे जमलेल्या पदाधिकाऱ्यांना आणि हे ऐकत असलेल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना मला सांगायचं आहे की लोकशाहीवर प्रेम करणं आपण या या केसच्या निमित्ताने शिकलं पाहिजे. धन्यवाद.